चला तर आज काही नवीन असं बनवू जे की मुलांना खूप आवडेल. मुलांना काय, लहानपासून मोठ्यापर्यंत आवडेल. तर मी इथे दोन शिजलेले आलू असे मॅश करून घेतले, असे बारीक मॅश करून घेतले आणि त्याच्यात थोडं आलं बारीक करून घेतलेलं आहे आणि दोन मिरच्या बारीक करून टाकलेल्या आहेत. थोडा कोथिंबीर आपण त्यामध्ये ॲड केलेला आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार तिखट पण टाकणार आहोत, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं. मी इथं अर्धा टेबलस्पून तिखट घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत यामध्ये आणि थोडा गरम मसाला पण ॲड करणार आहोत, जे की याला चांगली टेस्ट पण मिळेल. तर हे सर्व मिक्स मिक्स करायचं आणि हातानं असं मॅश करायचं. हे सर्व हातानं असं मॅश करून घ्यायचं, जे की असं बारीक बारीक झालं पाहिजे, ज्यामध्ये गुठळ्या वगैरे काही राहिलं नाही पाहिजे. तर तसे पण आपण आलू गार शिजून घेतलेले आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ब्रेड अशी बुडवून घेऊ. ब्रेड अशी बुडवून हातानं थोडीशी अशी पसरून घ्यायची. हातानं थोडीशी अशी पसरून घ्यायची आणि त्यामध्ये एक असा गोळा, सारणाचा गोळा, लहान छोटासा जेवढा ब्रेडमध्ये बसेल असा सारणाचा गोळा तयार करून घ्यायचा आणि मध्यभागी ठेवायचा आणि ब्रेड इकून तिकून अशी ज्या इकून तिकून अशी गोळा असा झाकल्या जाईल अशी चिपकून घ्यायची ब्रेड त्या गोळ्याला. तर मी अशी करत आहे, तुम्ही बघू शकता. तर ही ब्रेड अशी या गोळ्याभोवती पसरून द्यायची, जे की सारण आपल्याला दिसलं नाही पाहिजे बाहेर असं. असं हे ब्रेडनं पुरं झाकून घ्यायचं. आता आपण हे सर्व जेवढे पण आपल्याला ब्रेड रोल करायचे तेवढे असेच करून घ्यायचे की ब्रेड पाण्यामध्ये बुडवून त्यावर सारणचा गोळा तयार करून घ्यायचा. तर मी इथं तुम्ही बघू शकता, मी इथं ब्रेडचे रोल तयार करत आहे, जे की बघा. तर हे करायला थोडे करायला थोडे जड जातात, म्हणजे की ब्रेड खूप भिजली की एकदम सॉफ्ट होऊन जाते आणि त्यामुळे ते थो तर इथं आपले सारे ब्रेड रोल तयार झालेले आहेत. बघा, मी करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे सर्व सर्व व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. तर बघा, मी असे करून घेतलेले आहेत. मी इथे चार ब्रेड रोल केलेला आहे. तर ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, मध्ये अधीमध्ये कुठे फुटलेले असतील तर ते जोडून पण घ्यायचे. तर बघा, मी इथं जोडून घेतलेले आहे. आता आपण हे तळण्यासाठी तेल गरम असं करून घ्यायचं. तर बघा, मी इथं तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपण थोडा वेळ तेल गरम होऊ देऊ. बघा, तेल किती गरम झालेलं आहे. तर खूपच तापलेलं होतं तेल, त्यामुळे मी यामध्ये एकच ब्रेड रोल सोडलेला आहे, कारण की खूप तापून घेतलेलं आहे, त्यामुळे ते जळ जळ असे काळसर काळसर होण्याची भीती वाटते. तर मी आधी एक ट्राय करून पाहिला की ज्यामुळे आपण जर टाकला तर ब्रेड रोल असा काळसर होईल का. तर बघा, इथं मी एक टाकला पण थोडा काळसर झालेलाच आहे. तर खूप तापलेलं होतं तेल, आपल्याला थोडं कमीच तापून घ्यायचं आहे. तर आता मी थोडं कमी होऊ दिलं आहे मीडियम आचवर. आता आपण यामध्ये हे दोन्ही पण ब्रेड रोल टाकून घेऊ आणि मीडियम आचवर होऊ देऊ. मीडियम आचवरच होऊ द्यायचे ब्रेड रोल, जे की अंदरून पण चांगले होतील आणि बाहेरून पण काळपट होणार नाही. तर हे फ्राय होण्यासाठी थोडा वेळ वेळ लागेल. तर बघा, ज सोनेरी सोनेरी कलर पण येत आहे. पहिल्या वेळेस जर आपण तळून घेतला तो खूप गरम तेलामध्ये, तर तो असा काळपट काळपट झालेला होता. तर बघा, आता तेल व्यवस्थित आहे. तर असे व्यवस्थित पण तळल्या जात आहे, सोनेरी कलर येत आहे. तर हा नाश्ता खायला इतका टेस्टी आणि करायला पण खूप सोपे आहे. लहान मुलांना काय मोठ्यांना पण खूप आवडेल हा. तर तर बघा, हे आपले ब्रेड रोल झालेले आहे. तर बघा, किती क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक द्यायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे अशाच नवीन नवीन रेसिपी.